एक जण आमच्याकडून गाय घेऊन गेले, तिची काळजी घेतली नाही आणि सिमेंटच्या गोठ्यामध्ये बांधले, तेव्हा एक सड दाबला गेला आणि बघा सुजून एवढा मोठा झाला आहे. आता आम्ही त्या गाईला पकडून तिचा सड पिळून पूर्णपणे दूध काढून टाकतो आहे, कारण तिला अत्यंत खूप वेदना होत आहेत. तिथे सडाला जखमा झालेल्या आहेत आणि त्या सगळ्या जखमांसाठी आता आम्ही तिला अँटीबायोटिक देऊन सगळी ट्रीटमेंट करणार आहे. तर जर तुमच्याकडे एखाद्या गाईला असा त्रास झाला, सड सुजला असेल, मस्टायटीस वगैरे नाही आहे, नुसतं सुजलेलं आहे, तर अशा वेळेला तुम्हाला सडात बिलकुल दूध ठेवलं नाही पाहिजे. सगळं ते सगळं दूध तुम्हाला काढून टाकायला पाहिजे. आणि त्यासाठी गाईला समोरून धरून ठेवायचं आणि पायाला बाळा टाकायचा, म्हणजे तिला पाय झाडता येत नाही, आणि पूर्णपणे दूध काढून काढून टाकून तिला रिकामं करायचं. हे खूप महत्त्वाचं आहे. हे बघा, त्यानंतर हा एक स्प्रे आमच्याकडे, हा स्प्रे तिथे मारायचा जखमांवर, म्हणजे तिथे माशा बसत नाहीत, माशा अंडी देत नाहीत. हे बघा, पूर्ण दूध काढून टाकल्यावर कसं झालं आहे बघा. तो एवढा मोठा सुजलेला होता, तो आता बारीक झालेला आहे.